जी चूक मी केली ती तुम्ही करू नका म्हणून हा व्हिडिओ आहे. जे चुकी मग ज्या याच्यातून मी गेलेली आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की ते जेणेकरून तुमच्याकडून ती चूक होऊ नये म्हणून. तर आजचा व्हिडिओ असा आहे की हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? I hope सर्व मजेत असतात. तर आज जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब रिलेटेड म्हणजे चैनल मोनोटाइज होऊन डी मॉनेटाईज का होतो. तर आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो म्हणजे यूट्यूबचे काही पॉलिसी असतात, तर त्या पॉलिसी आपल्याला पहिल्यांदा माहिती करून घ्याव्या लागतात की काय काय कोणते व्हिडिओ कशा पद्धतीचे पाहिजे किंवा त्यांच्यात खूप साऱ्या पॉलिसी असतात की त्याच्यामध्ये ते आपल्या आपले व्हिडिओ बसले पाहिजेत. तर जेणेकरून की आपण समजा एखादा व्हिडिओ टाकतोय आणि समजा आपण आपली कॅटेगरी काय आहे, समजा तुम्ही व्हिडिओच्या याच्यामध्ये टाकलं तुमची कॅटेगरी, तर त्या कॅटेगरीनुसारच व्हिडिओ आपल्या अपलोड झाले पाहिजे. नाहीतर तुम्ही कॅटेगरी एक चूज करणार आणि दुसरा व्हिडिओ अपलोड करणार तर ते चालत नाही यूट्यूबला. त्याच्यानंतरला दुसरी गोष्ट, कंटेंट हे स्वतःचा पाहिजे. आपण जर दुसऱ्याचं कंटेंट वापरले तर त्याच्यातसुद्धा कॉपीराईट येतात किंवा खूप सारं म्हणजे स्ट्राईक पडतं त्याच्यावरती की की यूट्यूबला माहीत असतं. आता तुम्ही बोलसान हां आपण दुसऱ्याचं वापरलं तर यूट्यूबला कसं माहीत पडणार की आपण दुसऱ्याचं कंटेंट वापरले, तसं नाही. कारण यूट्यूबला सगळं काही माहिती असते, सगळ्यांची माहिती असते. त्याच्यामुळे यूट्यूब काय असंच प्रत्येकाचं चॅनल मोनोटाईज करायला बसलेलं नाही का त्याच्यामुळे. तर मला ह्या गोष्टी खरंच माहिती नव्हत्या आणि मला कोणी सांगणारंसुद्धा नव्हतं की कसं करायचं काय. तर मी स शॉर्ट व्हिडिओवरती माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं होतं. तर ते चॅनल मॉनिटाईज झालं फक्त आणि फक्त माझं मला वाटते आठ दिवसात चॅनल माझं मॉनिटाईज झालं, जे की फक्त मी शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आणि तेही सुद्धा म्हणजे इतके लाखा लाखात म्हणजे मिलियनमध्ये मध्ये माझे व्ह्यूज गेले होते. मिलियनमध्ये व्ह्यूज गेल्यानंतरला असं खूप भारी वाटलं की चला एका आपलं काहीतरी झालं आहे. पण नंतरला जेव्हा चॅनल मॉनिटाईज करायला आपल्याला आपण हे करतो, रिप्लाय करतो, त्यानंतरला तिकडं गेल्यानंतरला आपल्याला परत रिपिटिव्ह कंटेंटचं हे येतं की तुमच्या व्हिडिओमध्ये ते चेक करतात, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगतात की तुम रिपिटिव्ह कंटेंट आलेलं आहे, की तुम्ही काहीतरी म्हणजे आपली काहीतरी चुकी आहे त्याच्यात हे सांगतात ते. पण आप हे सांगत नाही की तुम्ही कशामधून आप तुमची चुकी झालेली आहे. तर तेही कळायला पाहिजे आपण कसे व्हिडिओ टाकले पाहिजे, काय टाकले पाहिजे. आणि नुसते असे दुसऱ्याचं कंटेंट वाप न वापरता स्वतःचं काहीतरी त्याच्यात पाहिजे, म्हणजे स्वतःचा कंटेंट काहीतरी स्वतःचं पाहिजे. ते दोन झालं. दुसरी गोष्ट ती झाली. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतः म्हणजे समजा एखादा कंटेंट तुम्ही सम कॉमेडी घेताय किंवा लाँग कुकिंगचं घेताय, ते तुम्ही स्वतःचं दाखवा. म्हणजे काही काही लोक असतात की बाहेरचा व्हिडिओ कोणाचा तरी डाउनलोड करायचा आणि याच्यावरती अपलोड करायचा तुमच्या चॅनलवर, तर त्यालासुद्धा स्ट्राईक येतं आणि कॉपीराईटसुद्धा येतं. त्यानेसुद्धा चॅनल मॉनिटाईज होत नाही, डिमॉनिटाईज होतो. तुम्हाला म्हणजे व्ह्यूज वगैरे येतात त्याच्यावरती, पण जेव्हा चॅनल मॉनिटाईज होण्याची वेळ येते तेव्हा मात्र चॅनल डिमॉनिटाईज होतो. चौथी गोष्ट म्हणजे चॅनलमध्ये ना जेव्हा तुम्ही काहीतरी दाखवता ते ते दुसऱ्यांच्या म्हणजे सेम नसावं, म्हणजे एकसारखं त्याच्यात दिसलं नाही पाहिजे. जरी तुम्ही दुसऱ्यांचं जरी थोडंफार घेतलं ना तरी चालतं, पण कट्टोकट म्हणजे कसं कॉपी नाही पाहिजे पूर्ण, जे मी जसं दिलं आहे तसंच कॉपी नाही पाहिजे. मग तुम्ही शॉर्टमध्ये काय आहे, तर यूट्यूबच्या दोन हे आहेत की शॉर्टमध्ये तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर आणि द दहा मिलियनचं तुम्हाला व्ह्यूज पाहिजे, दहा मिलियन. आणि लाँग थ्रू जर करणार असेल तर तुम्ही एक हजार सबस्क्रायबर, एक वर्षाच्या आत एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजारचा वॉच टाईम कंप्लीट पाहिजे. आणि हे जे आहे शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट जर जर शॉर्टच्या व्हिडिओ थ्रू थ्रू तुम्ही करणार असेल चॅनल मॉनिटाईज तर नव्वद दिवसाचा तुम्हाला कालावधी असतो. त्या नव्वद दिवसामध्ये तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर आणि दहा मिलियनचा व्ह्यूज कंप्लीट करावं लागतं. तर हे झालं त्याचा भाग. तर मी ही असंच फक्त म्हणजे आपण नाही का बोलतो की चला आपला हा व्हिडिओ व्हायरल झाला, आपण असेच व्हिडिओ टाका तसेच व्हिडिओ टाका, तसं नाही. तर आपले थोडेसे हलते झुलते व्हिडिओ पाहिजे किंवा आपण त्याच्यामध्ये दिसलो पाहिजे. आपलं चॅनल आहे तर आपण आपूस आपण दिसलं पाहिजे त्याच्यामध्ये, किंवा आपलं काहीतरी समजा तुम्ही तोंडाने बोलताय म्हणजे तुमचा आवाज पाहिजे, नाही तर मग तुमचं काहीतरी असं त्याच्यात दाखवावं लागतं. तीच नंतरला जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जे कॉमेडी व्हिडिओ करता ना, समजा कॉमेडी करत असाल तर कॉमेडी व्हिडिओला जो साऊंड तुम्ही म्युझिक लावता तर ते तुम्ही दुसऱ्याचं न घेता, कारण का दुसऱ्याचं जेव्हा तुम्ही यूज करता त्याच्यावरती तेव्हा त्यालासुद्धा परमिशन घ्यावी लागते. जर त्यांची परमिशन नसेल तर त्याच्यानंतरसुद्धा तुम्हाला कॉ चॅनल तुमचा डिमॉनिटाईज होतो, कारण का प्रत्येकाचं एक हे असतं. त्याच्यामुळे तुम्ही वाय टीमधून जर म्हणजे क्रोम ब्राउ ब्राउझरमधून वाय टी ओपन केलं तुमचं हे, त्याच्यामधून तुम्ही भरपूर सारे तुम्हाला वाटेल ते तुम्ही साऊंड घेऊ शकता, सॉन्ग घेऊ शकता, म्हणजे कॉमेडी घेऊ शकता. लाँग व्हिडिओला जर तुम्हाला लावायचे असेल म्युझिक तर तेही घेऊ शकता.
फ्रीमध्ये आहे आणि विदाऊटमध्ये नो कॉपीराईट, म्हणजे कॉपीराईट त्याला पडत नाही. तर असं आहे. तर माझं चॅनलना मी असंच हे केलं होतं, म्हणजे शॉर्ट थ्रू केलं होतं, ते पण आठ दिवसात माझं चॅनल मोनोटाईज झालं होतं. पण ह्या कारणामुळे फक्त मला ह्या पॉलिसी माहीत नव्हत्या म्हणून माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं. त्याच्यानंतरला खूप असं म्हणजे वाटलं की नको आता बस झालं, काय करायचं आहे. पण नंतरला मी ठरवलं की नाही, आता आपल्याला कळालं ना तर आपण ह्या चुका करायच्या नाही. तर ह्या चुका केल्याने असे नाही होतं. त्याच्यामुळं करताना ना तुम्ही स्वतःचं कंटेंट वापरा, स्वतःचं काहीतरी त्याच्यामध्ये दाखवा, नक्कीच तुमचा चॅनल मोनोटाईज लवकर होईल. आणि तुम्ही जर हे करत असाल, शॉर्ट व्हिडिओमध्ये काय होतं माहिती का, शॉर्ट व्हिडिओला आहे ना तुम्ही लवकर चॅनल मॉनिटाईज करू शकता आणि तुमचे सबस्क्रायबर ना शॉर्ट व्हिडिओमध्ये मुळे वाढतात. तसं लाँग व्हिडिओला जास्त कोणी म्हणजे पाहतात, पण खूप लोक कंटाळा करतात जास्त लाँग व्हिडिओ असेल तर. शॉर्ट कसा पटकन स्क्रॉल करून वरती जातात, म्हणजे आवडला की स्क्रॉल करतात, आवडला की स्क्रॉल करतात, त्याच्यामुळे लवकर सबस्क्रायबरसुद्धा वाढतात आणि चॅनलसुद्धा मॉनिटाईज होण्यास मदत होते. पण लाँग व्हिडिओसुद्धा अपलोड करावंच लागतात, असं नाही की फक्त शॉर्टवरती चालतं. लाँग व्हिडिओचं हे त्याच्यामध्ये पाहिजेलच, म्हणजे लाँग व्हिडिओ तुमचे. पण तुम्हाला जर चॅनल लवकर मॉनिटाईज करायचा असेल तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही शॉर्ट थ्रू करू शकता. शॉर्ट व्हिडिओमुळे काय होतं, तुमचं सबस्क्राईब गेन होण्यास मदत होते, म्हणजे वाढण्यामध्ये, आणि तुमचं हे चॅनल लवकर मॉनिटाईज होतो. या दोन गोष्टी मी केल्या होत्या आणि माझं एका रात्रीत, जे तुम्हाला सांगितलं असेल, एका दिवसात मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, एका दिवसात मी एका रात्रीत दहा हजार सबस्क्रायबर मला भेटले होते, तेही मला शॉर्ट व्हिडिओ थ्रू भेटले होते. एक व्हिडिओ माझा व्हायरल झाला, त्याच्या थ्रू मला दहा हजार सबस्क्रायबर भेटले होते. तर मी असेच म्हणजे तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जर चॅनल मॉनिटाईज करणार करायचं असेल तुम्हाला, तुम्ही जर चॅनल ओपन केलं असेल तर तुम्ही ह्या चुका टाळा, दुसऱ्याचं कंटेंट वापरू नका, दुसऱ्याचं कॉपी करू नका किंवा बाहेरचे व्हिडिओ तुम्ही आप तुमच्या चॅनलला अपलोड करू नका. जे काही करायचं ते तुमच्या ह्याने करा. तर त्यानंतरला मग मी एका महिन्यातच एवढ्या चुका मी सुधारल्या आणि एका महिन्यातच मी माझं चॅनल जे आहे मॉनिटाईज केलेलं आहे, ते पण लाँग थ्रू तर व्हिडिओ थ्रू केलेलं आहे. कारण का तो लाँग व्हिडिओमध्ये कसं असतं, वॉच टाईम भले आपल्याला जास्त वेळ लागतो, पण काय होतं तुम्ही त्याच्यामध्ये अर्निंग वगैरे खूप चांगली होते. आणि असं नाही की शॉर्टला पण शॉर्टला कमी असते, पण शॉर्ट हा मॉनिटाईज होण्यासाठी ऑप्शन छान आहे मला हे वाटतं. म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं की जी चुकी मी केली आहे ती तुम्ही करू नका, एवढंच सांगन. व्हिडिओ जर आवडला असेल तर, आणि जे कोणी नवीन चालू करणार असेल त्यांनी ही नक्कीच म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा आणि ही चूक सुधारा, म्हणजे चुकी करू नका, जी मी केली आहे ती करू नका, एवढंच माझं सांगणं आहे. बाकी आता व्हिडिओला इथंच एंड करते. नमस्कार.